Baramati मध्ये तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुझ्या आई वडिलांचं मुंडकं उडवीन अशी धमकी दिल्यामुळे कोऱ्हाळे खुर्द येथील 10वीची परीक्षा दिलेली शाळकरी विद्यार्थिनी हिनं आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात 15 वर्षीय मयत मुलगी 10वीच्या वर्गात शिकत होती आणि याच गावामधील आरोपी विशाल दत्तात्रय गावडे हा साथीदार प्रवीण नामदेव गावडे, शुभम सतीश गावडे, सुनील हनुमंत खोमणे हा गेल्या अनेक महिन्यांपासून या मयत मुलीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होता. मेसेजेसवर धमक्या देत होता. माझ्याशी नाही बोलली तर तुझ्या घरच्यांना खल्लास करून टाकीन अशी धमकी सुद्धा त्या व्यक्तीनं दिली होती आणि चारही आरोपी शस्त्र दाखवून मयत मुलीच्या मनात दहशत निर्माण करत होते. आरोपींकडून वारंवार होणारा पाठलाग आणि दमदाटीला मयत मुलगी कंटाळलेली होती आणि 7 एप्रिलला तू माझ्याशी गावच्या यात्रेच्या अगोदर लग्न केलं नाहीस तर तुझ्या आई वडिलांना जिवंत सोडणार नाही अशी धमकी या मयत मुलीला देण्यात आली आणि त्यामुळे ती भयभीत झाली आणि त्यामुळेच तिनं हे टोकाचं पाऊल उचललंय. या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी वर्षा आपल्या सोबत आहेत. वर्षा, आपण पाहतोय Baramati मधून अगदी धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मुलगी फक्त 10वीची परीक्षा देऊन पुढे जात होती, मात्र गळफास घेऊन तिनं आत्महत्या केली आहे.
हो श्रद्धा, Baramatiतल्या कोऱ्हाळे खुर्द इथली ही दुर्दैवी निंदनीय घटना आज आपल्याला समजून आलेली आहे. 10वीच्या विद्यार्थिनीने परीक्षा दिली होती नुकतीच, मात्र तिला सतत त्रास देणाऱ्या 4 जणांवर आता गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यातले आहेत प्रवीण नामदेव गावडे, शुभम गावडे, सुनील खोमणे हे अनेक महिन्यांपासनं आणि विशाल गावडे हे अनेक महिन्यांपासनं तिचा पाठलाग करून तिला त्रास देत होते, धमकावत होते. आई वडिलांना आम्ही त्रास देऊ, त्यांचं मुंडकं उडवू अशा पद्धतीचं तिला दबाव टाकल्यामुळे आणि भीती उत्पन्न केल्यामुळे शेवटी तिने या सगळ्याला कंटाळून आत्महत्या केली आहे. पण दुर्दैव हेच आहे की याबद्दल मुळात आता ह्याबद्दल आधी त्यांच्याबद्दल काही पोलिसांना ते तक्रार झाली होती का, पोलिसांनी त्याबद्दल काही ऍक्शन घेतली होती का आणि याची अजून कोणाला कल्पना होती का नाही, घरच्यांशी ती बोलली होती का नाही, या सगळ्याबद्दल आपल्याला पाहावं लागेल. मात्र भारतीय न्याय संहिता कलम 107, 78 या 296, 352 आणि 351 नुसार लैंगिक अपराधापासून संरक्षण, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल केलेले आहेत. आता पुढचा तपास जो उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड करतायत, हा तपास कुठल्या दिशेने जातोय, पीडितेला न्याय मिळतोय का, हे आता आपण येत्या काही दिवसात बघू शकतो.
अगदी बरोबर आहे. धक्कादायक हा प्रकार म्हणावा लागेल वर्षा, आणि त्याचबरोबर आता पोलीस काय कारवाई करतात याकडे सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय तरुणांच्या धमकीला कंटाळून या तरुणीने आपलं जीवन संपवलेलं आहे. ही तरुणी, ही मुलगी नुकतीच 10वीची परीक्षा देऊन तिने फक्त 10वीची परीक्षा दिली होती, मात्र माझ्याशी लग्न केलं नाहीस तर आई वडिलांना ठार मारणार अशी सुद्धा धमकी त्या व्यक्तीनं या मुलीला दिलेली होती.